Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्टार प्रचारक आमच्या पूर्ण मतदारसंघ होता. पूर्ण मतदारसंघाची लोकांनी, सगळी आमदार साहेबांची लाडकी बहीण, सगळे भावाने, सगळे पितृतुल्य लोकांनी खूप मेहनत केलेली आहे. त्याच्यामध्ये स्टार प्रचारक आमच्या पूर्ण मतदारसंघ आहे आणि सगळ्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या पूर्वजांचे आशीर्वाद, मनोहर भाऊंचे आशीर्वाद हे खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी आणि लोकांच्या आशीर्वादामुळे मी जे निवडून आले आहे त्यांच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. महायुतीचे सगळेच घटकांचा मी खूप धन्यवाद मानते. महायुतीच्या सगळ्याच घटकांनी खूप मेहनत केली याच्यामध्ये.
आणि भाभी, तुम्ही 5 वर्ष जे लोकांच्या सुखदुःखात सामील झाले त्याचा देखील इथे इम्पॅक्ट पडलेला आहे. आणि लाडकी बहिणीबद्दल तुमचं मत काय?
लाडकी बहीण योजना खरंच ते भावासाठी खूप नशिबात निघली आणि लाडकी बहीणची जसे काळजी घेतली तसेच लाडकी बहिणीने भावांची काळजी घेतलेली आहे. आणि दुःखामध्ये जाणं हे आमच्या naik परिवारांच्या संस्कारामध्ये आणि ते आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही नेहमी करणार, हे आमचा संस्कार आहे. आम्ही दुःखानं सुखामध्ये जे लोक आमच्यासाठी आहे, आम्ही त्यांच्यासाठी आहे.
तर असेच तुम्ही नेहमी सगळ्यांच्या सुखदुःखात राहावं आणि आजचा विजय झाला त्याच्याबद्दल आम्ही तुमचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद आणि खूप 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 अभिनंदन.
नाही, निश्चित मी एकट्याने नाही, सामूहिक समूह शक्तीचा विजय आहे, हा महायुतीचा विजय आहे. आणि मागच्या 50 वर्षापासून 1952 पासून जी अखंड परंपरा या ठिकाणी अविरत ठेवली ती मायबाप जनता जनार्दनाने ठेवली. त्या ठिकाणी मनोहरराव naik साहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी कामास आलं. इंद्रनील भाऊ यांच्या माध्यमातून जे कोट्यावधीची विकास कामे झाली, जी विरोधकांना दिसत नव्हती फोब्यामुळं, त्या विकास कामांचा विजय आहे. याशिवाय महिलांचं एक हक्काचं नेतृत्व म्हणून मोहिनीताई naik यांनी या naik परिवाराला जी व्यापकता दिली आणि जात धर्माच्या पल्ल्यावर जाऊन मतदारसंघातील प्रत्येक दीन दुबळ्या गरीब ग्रामीण गरजू महिलेचा आधार म्हणून त्या पुढे आल्यात. त्या महिलांचा हा विजय आहे, आपल्या तुम्हा आमच्या सर्वांच्या एकजुटीचा हा विजय आहे. नाही नाही, निश्चितच इथं pusad मतदारसंघाची मोठी परंपरा राहिलेली आहे. ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी सद्भारावजी मोठे सारखे काका, हे लोक सगळे कुठे ह्या काकासारखे लोक सगळे सांभाळतात. आपल्याला जुन्या परंपरेचे आपण सगळे साक्षी आहोत. आपल्याला कधीच स्टार प्रचाराची काही गरज लागली नाही. कारण आपण पहा, मी सुरुवातीपासून सगळ्या पत्रकार बांधवांचे आभार मानतो. मी विशेष करून या लढाईला जनतेची लढाई करण्यामध्ये, सत्याचा आग्रह धरण्यामध्ये येथील प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींचा, पत्रकारांनी सत्याची बाजू घेतली, वातावरण निर्मिती तुम्ही केली. याचं कारण असं आहे, मी प्रत्येक डिबेटमध्ये ते बोलत आलेलो आहे की येथील लढाई व्यवहार प्लस जनसेवा होती. कायम त्या ठिकाणी पैसा कमवायचा, व्यवसाय करायचे आणि ऐनवेळी विरोधक म्हणून पुढे यायचं. पण naik बंगल्याचा असा आहे त्या ठिकाणी की सतत 24/7 12ही महिने या ठिकाणी लोकसेवेसाठी अखंडरित्या ते बसून असतात, लोकसेवेसाठी ते झिजलेले आहेत. आणि म्हणून आज त्या गोष्टीचा परिपाक आहे की मोहिनीताईच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी स्टार प्रचारक त्या भेटल्याच, पण शिवाय त्यांचा जो दांडगा जनसंपर्क होता त्यांची धास्ती सुद्धा विरोधकांनी घेतली होती. आणि एक या ठिकाणी लक्षात आणून देऊ इच्छितो की पुसदच्या राजकारणाची परंपरा आपण महाराष्ट्रामध्ये आदर्श घालून दिला आहे. कारण ही भूमी वसंतराव naik साहेबांची भूमी आहे, सुधाकरराव naik साहेबांची भूमी आहे. आणि अशा भूमीमध्ये एका मागासवर्गीय महिलेवर राजकारणामध्ये येऊ पाहणाऱ्या आपण जर राजकारणामध्ये टीका टिप्पणी करत असू तर या महाराष्ट्र धर्माला ते शोभणार नाही आहे. त्याच्या
लाडकी बहीण फावली असं वाटते का तुम्हाला?
निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आज mahayuti ला कल मिळालेला आहे, ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी ज्या गरीब ग्रामीण गरजू महिला होता त्याला जो त्या महत्वाकांक्षी योजनातून तो जो आर्थिक आधार मिळाला ती सक्षम झालेली आहे. आणि विरोधकांनी सुरुवातीपासून या लाडकी बहीण योजना धसका घेतला होता. आज लाडकी बहीण योजनेचा आपल्याला त्या ठिकाणी मोठा रिझल्ट आउटपुट दिसतोय. पुढच्या काळामध्ये त्यांच्या हक्काच्या या निधीमध्ये भरीव निधी mahayuti च्या माध्यमातून होईल आणि लाडकी बहिणीचा हा विजय या ठिकाणी. धन्यवाद.
मी प्राध्यापक संजय चव्हाण बऱ्याच वर्षापासून निवडणुकीमध्ये सहभागी होत असतो naik परिवाराकडून. naik परिवार हे 24 तास जनसेवा हीच ईश्वर सेवा मानत असते. त्यांच्या घराचे दरवाजे 12 महिने 32 घडी 24 तास सगळ्यांसाठी खुले असतात. म्हणूनच जनतेने एवढा मोठा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि प्रचंड मताधिक्य इंद्र नाईकांना मिळालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की हे घराणं जनसेवा ही ईश्वर सेवा मानते आणि इंद्रनील नाईकांचा प्रेमळ स्वभाव, त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि काम करण्याची जिद्द, त्याच्यामुळे एवढी मोठी आघाडी त्यांना मिळालेली आहे मतांची. मनोहर भाऊंचा आशीर्वाद, मोहिनीताईंची साथ आणि जनतेने दिलेला प्रतिसाद हे मताच्या रूपाने, प्रचंड मताच्या रूपाने ते उमटलेला आहे आणि म्हणून त्यांना एवढा प्रचंड मत मिळालेलं आहे.
मी रात्री यासाठी बॅनर लावलं की आम्हाला जिंकण्याचा कॉन्फिडन्स 100% होता, कारण की भाऊनी केलेले कामं आणि हे विकास आणि लाडकी बहीण योजना आम्ही ग्राउंड लेवलला फिरत असतो, त्यामुळे मला सर्वच माहित होतं की आमचा विजय निश्चित होता. परंतु हा विजय जे दिला खरोखर मायबाप जनतेने एवढा विजय आम्ही पण ऍक्सेप्ट केला नव्हता. 80,000च्या वर जाईल एवढा विजय आम्ही अपेक्षित होता. खरोखर भाऊला चाहणारे लोक व ताईची मेहनत यामधून झळाळून दिसते. धन्यवाद.
Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.